नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. माझ्या तिसऱ्या कार्यकाळात देश जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल ही मोदींची गॅरंटी आहे. हे विधान आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला धन्यवाद देताना मोदी सोमवारी संसदेत बोलत होते. यावेळी मोदींनी तेलबिया आणि कडधान्य खरेदी, पीक विमा योजना आणि शेतकऱ्यांचं मागील दहा वर्षात केंद्र सरकारनं कसं भलं केलं याची शेखी मिरवत काँग्रेसची मापं काढली. सवयीप्रमाणे पंच्याहत्तर वर्षापूर्वीचे दाखले देत नेहरूंवर टीकाही केली. मागील दहा वर्षात कशी खुबीनं केंद्र सरकारनं महागाई नियंत्रणात ठेवली याचे दाखले सुद्धा दिले. मोदींनी शेतकऱ्यांबद्दल काय दावे केले, त्यांचा भर या भाषणात नेमका होता कशावर, हीच आजची महत्त्वाची बातमी आहे. पण त्याआधी राज्य आणि देशातील महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला चटकन सांगतो, मग मोदींच्या भाषणावर बोलूच. आजची पहिली बातमी काय आहे तर ती आहे कापसाच्या हमीभावाची. राज्यात कापसाला दर मिळत नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलेत. सोमवारी मंत्रिमंडळ बैठकीत यावर चर्चा झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हमीभावापेक्षा कमी दरानं कापूस खरेदी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा असे आदेश दिले आहेत. दोन हजार तेवीस चोवीस खरीप हंगामासाठी कापसाला सात हजार वीस रुपये हमीभाव सरकारनं जाहीर केलेला आहे. पण सध्या या कापसाला हमीभावापेक्षाही कमी दर मिळतोय. राज्यातील शेतकरी सी सी आयच्या माध्यमातून कापूस खरेदी करण्यात यावी अशी मागणी करतायत. यंदा कमी पाऊस आणि कीड रोगांमुळे कापसाची उत्पादकता घटल्याचं शेतकरी सांगतायत. आता दुसरी बातमी पाहूया. संयुक्त किसान मोर्चाची ही बातमी आहे. तीन कृषी कायद्यांच्या विरोधात दंड थोपटून केंद्र सरकारला गुडघे टेकायला भाग पाडणाऱ्या किसान संयुक्त मोर्चानं पुन्हा एकदा दिल्लीला धडक देण्याचा निर्धार केला आहे. तेरा फेब्रुवारी रोजी हमीभावाच्या कायद्यासाठी दिल्ली चलो मोर्चा पुकारण्यात आलाय. संयुक्त किसान मोर्चाच्या जगजीत सिंग डल्लेवाल यांनी दोनशेहून अधिक शेतकरी संघटना या मोर्चात सहभागी होणार असल्याचा दावा केला आहे. केंद्र सरकारनं तीन कृषी कायदे रद्द करताना हमीभावाचा कायदा करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आता कॉर्पोरेट क्षेत्राच्या दबावामुळे केंद्र सरकारनं आश्वासन पूर्ण केलं नाही, त्यामुळे मोर्चा पुकारण्यात आलाय. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि अन्य राज्यातील शेतकरीही या मोर्चात सहभागी होणार आहेत. हमीभाव कायदा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणे, शेतकरी आणि मजुरांसाठी पेन्शन, कर्जमाफी, लखीमपूर खिरीतील हिंसाचारातील पीडितांना न्याय या मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येणार असल्याचं डल्लेवाल यांनी सांगितलंय. आता तिसरी बातमी पाहूया, ती आहे संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारीची. आजपासून त्र्यंबकेश्वरमध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारीला सुरुवात झाली. राज्यातील शेतकरी, कष्टकरी मोठ्या प्रमाणात या वारीत सहभागी होत असतात. मंगळवारी एकादशी आणि संत निवृत्तीनाथाचा समाधी सोहळा होता. निवृत्तीनाथांच्या समाधीला सातशे सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही या यात्रेत मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील राज्यातील विविध भागातून शेतकरी सहभागी झाले. राज्यावरील दुष्काळ मिटू देत असं साकडंही शेतकरी संत निवृत्तीनाथाला घातलंय. यावर्षी पाच लाख भाविक आणि सहाशे दिंड्या दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे भक्तिरसात तल्लीन झालेली भाविकांची मांदियाळी त्र्यंबकेश्वरमध्ये जमली होती. आता चौथी बातमी आहे, ती आहे उजनी धरणाची. उजनी धरणातील पाणीसाठा उणे नऊ वर पोहोचला आहे. राज्यातील प्रमुख धरणांपैकी एक उजनी धरण आहे, पण पाणीसाठा जानेवारी अखेरीस झपाट्याने कमी झाला आहे. त्यामुळे उजनी धरणावर पिण्याचं पाणी आणि शेती सिंचनासाठी अवलंबून असलेल्या गावांवर दुष्काळाचं सावट अधिक गंभीर झालंय. त्यामुळं पुणे जिल्ह्यातील धरणातून उजनीला पाणी सोडण्याची मागणी शेतकरी करतायत, पण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्याला नकार दिलाय. अजित पवार काय म्हणाले तर अजित पवार म्हणाले, पावसाळ्याअखेरी उजनीचा पाणीसाठा बऱ्यापैकी होता, पण त्याचं नियोजन केलं गेलं नाही. त्यात आता वरच्या धरणातून पाणी सोडण्याची मागणी केली जात असेल तर अवघड आहे, असंही अजित पवार म्हणाले.
आता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा, इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊसकाळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी? हां, म्हणजे आता जवळपास साठ टक्के. मग साठ टक्के उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं.
त्यामुळे पुन्हा एकदा उजनीच्या पाण्याचा प्रश्न पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी, पंतप्रधान narendra modi यांनी काल म्हणजे सोमवारी संसदेत भाषण करताना काँग्रेसवर कडाडून टीका केली. सध्या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिभाषण करत केंद्र सरकारची चांगलीच पाठ थोपटली होती. त्यानंतर सोमवारी मोदींनी मागील दहा वर्षात भारताच्या अर्थव्यवस्थेनं उंच भरारी घेतल्याची टिमकी वाजवली. लोकसभा निवडणुकीत भाजपला सर्वाधिक जागा मिळतील आणि मीच पंतप्रधान असेल असं स्पष्टपणे सांगून सुद्धा टाकलं. ते बोलताना मोदींच्या चेहऱ्यावर निर्धास्तता झळकत होती. युवा, महिला, गरीब करत करत त्यांची गाडी शेवटी आली ती शेतकऱ्यांवर. सुरुवातीला भरड धान्यावरून स्वकौतुकाची उधळण केली. ते काय म्हणाले ते पाहाच.
मिलेट्स की दुनिया के अंदर जाकर के चर्चा करता हूं, जी ट्वेंटी के देशों के साथ, लोगों के सामने गर्व के साथ मिलेट्स परोसता हूं, उसके पीछे मेरे दिल में तीन करोड़ से ज्यादा मेरे छोटे किसान हैं जो मिलेट्स की खेती करते हैं, इनका कल्याण, इससे हम जुड़े हुए हैं।
मोदींनी तीन कोटी भरड धान्य उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिल्याचं सांगितलं. अर्थात त्याची पार्श्वभूमी जागतिक भरड धान्य वर्षाची होती. पण खरं तर भरड धान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, रागी, नाचणी या पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या पदरात अजूनही उत्पादन खर्चही पडत नाही, कारण या शेतीमालाची मूल्य साखळी विकसित करण्यातच आलेली नाही आहे. त्यात शहरातील मुठभर मार्केटमध्ये त्याला चांगला भाव मिळत असला तरी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. तो फायदा व्यावसायिकांपर्यंतच मर्यादित आहे.
भरडधान्यातील पायाभूत सुविधांचा अभाव, संशोधनातला हलगर्जीपणा, शेती तंत्रज्ञानाच्या दुरावस्थेमुळे भरडधान्य उत्पादक अजूनही उपेक्षित आहेत. त्यामुळं पंतप्रधानांनी तीन कोटी शेतकऱ्यांचे शाब्दिक बुडबुडे तेवढे सोयीस्कर वापरून घेतले. शेती अर्थसंकल्प सव्वा लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचल्याचं मोदींनी सांगितलंय. हे मागच्या दहा वर्षातला आकडा आहे. काँग्रेस काळात सात लाख कोटी रुपयांची गहू आणि तांदूळ खरेदी केली जात होती, पण मागील दहा वर्षात म्हणजे मोदी सरकारच्या काळात गहू आणि तांदळाची अठरा लाख कोटी रुपयांच्या घरात खरेदी गेल्याचं मोदी म्हणाले. तर केंद्र सरकारनं तेलबिया आणि कडधान्याची सव्वा लाख कोटीहून अधिक खरेदी केली. यावेळी त्यांनी एक अशीही टिप्पणी केली की काँग्रेस सरकारच्या काळात अशी खरेदी केली जात होती का हेही माहीत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं भलं झालं ते आमच्याच काळात असा दावाही मोदींनी केला. पण वास्तवात मात्र मागच्या वर्षापासून गहू आणि तांदूळ निर्यातीवर केंद्र सरकारनं स्वतःच बंदी घातलेली आहे. तर शुल्कमुक्त खाद्यतेल आयात आणि कडधान्य आयातीची लोंढे सुरूच आहेत. त्यासाठी मोदींच्या कारकिर्दीत अन्य देशांकडे पायघड्या पसरल्या जात आहेत. निर्यात बंदी आणि आयातीला मोकळीक असं धोरण राबवलं जात असेल तर शेतकऱ्यांचं भलं कसं होईल असा प्रश्न कुणाही येरा गाबळ्याला पडेलच. पण तसा प्रश्न केंद्र सरकारला पडला नाही. उलट हे सगळे निर्णय घेऊन महागाई कशी झटक्यात कमी केली या आविर्भावात मोदींची छाती काल मात्र अजूनच फुगत होती. तोही व्हिडिओ तुम्ही एकदा पाहूनच घ्या.
हमारी सरकार ने महंगाई को लगातार नियंत्रण में रखा है. दो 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 युद्ध के बावजूद और सौ साल में आए सबसे बड़े संकट के बावजूद महंगाई नियंत्रण में है और हम कर पाए हैं.
आता ही महागाई कमी करण्यासाठी कुणाच्या ताटात माती कालवली गेली तर अर्थातच शेतकऱ्यांच्या, कारण शेतीमालाचे भाव पाडूनच महागाई नियंत्रणात येते अशी केंद्र सरकारची ठाम धारणा आहे. म्हणजे मागच्या दहा वर्षात शेतकऱ्यांचं कसं भलं केलं ते एकीकडे सांगायचं आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवायची असा कार्यक्रम केंद्र सरकारनं आखलेला आहे. पुढं पंतप्रधानांनी काँग्रेसवर निशाणा साधत महागाईवर सविस्तर भाषणही झोडलं. कोविडचा काळ आणि जागतिक पातळीवर युद्ध सुरू असूनही महागाई आटोक्यात ठेवण्यात आली असंही मोदी म्हणाले. राष्ट्रपतींनी शेतीमालाच्या निर्यातीत झालेल्या वाढीवरूनही सरकारची पाठ थोपटली होती, पण त्यावर मात्र पंतप्रधानांनी आपल्या भाषणात सोयीस्कर मिठाची गुळणीच धरली. तेवढं सोडून मग शिरस्त्याप्रमाणे पंतप्रधान किसान सन्मान योजना, पंतप्रधान पीक विमा योजना यावरच शेतीचा किल्ला लढवून नेला. त्यात तडका मात्र दिला तो तिसऱ्या टर्ममध्ये पुन्हा पंतप्रधान म्हणून आल्यावर मोठ्या तरतुदी शेतीसाठी करण्याचा. थोडक्यात झालं गेलं विसरून जा, मी पुन्हा येईल तेव्हा मात्र तुम्हाला मोठं काहीतरी देईल असा मोदींच्या कालच्या भाषणाचा रोख होता. त्यात चवीपुरता आणि सोयीस्कर पद्धतीनं शेतकरीही तेवढा त्यांनी वापरून घेतला.
या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू, तोवर तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.